चला आता गौराई निघाली आपल्या. तर हा इथला एंडचा हिडो आहे आजचा.
हॅलो.
तर समधेजण तुम्हाला सांगतो आनंदाने गोल्या गोल्या मेल्याने आले.
ती कालची ती पोरगी डिस्चार्ज झालेली आहे का?
गोळ्या मिळाल्या.
होय का?
कालची ती पोरगी डिस्चार्ज झाली का?
गोळा मिळाला.
गोळ्या खाऊन आले आणि तुम्हाला सांगतो छान वाटलं.
ती नाही ऍक्सिडेंट मधली, ती पायाला लागली.
कर्मना कोणा गौराई उतरत रात्रंदिवस सगळ्यांनी
आता कर्मा नाही प्रियंकाला, कारण समधे आले नाही एवढ्या गोळ्या मेळ्याने. तर आता
झाली वाटतं, बघ ना.
सगळं आपदा आवत केलं, भारी वाटलं तेवढंच.
हा
हा, तिच्याकडे काम आहे.
कुणी कुणी मदत करू लागितली सांगतो मला.
तिचा मला फोन नंबर असला तर दे की.
आत्या होत्या, पूजा होती, परत कोमल ताई आल्या त्या दिवशी, जिंतीच्या ताई आल्या त्या, राणी आली होती काल,
काय झालंय, ती स्कूटी कुठं टाकली ती विचारायचंय
हा
सगळे होते.
त्यांना.
समध्यांनी करू लागितले ना.
रात्रभर जागून केलं होतं
फोन नंबर दे की मला तुझा.
मग तू ह्यांना खायला किती दिलं?
पूजाने आणि खाल्लं की अजून बी खातील की, करते की.
ताट करा चला.
हो हो.
तर आता आपल्या गौराई आता गौराई जाणार.
ताईला तर लय भूक लागली, ताईला जेवलो नाही सकाळ.
ताईला पण बोलवलं, ताई दाजी पण आगमन उपस्थित राहिले, बघितलं का? आणि इकडं राणे
आज दोरा घेतला ना त्याच्यामुळे उशीर झाला, 4 वाजून गेल्या.
हा.
हा ही
आणि आता तुम्हाला मी पूर्ण गौराई आपल्या दाखवतो. आणि आता इड वगैरे घेऊन आता जाणार आहे.
मी पण एवढं घेतल्यात, पण एडिट करायला टाइमच भेटाना, तसंच आहे.
4 दिवस असते आनंदाचे हे ते.
आता एक अपलोड केलाय तर
हा ही माया मागे लागली, रील काढा नाचा, मला नाचवती या इथं बायात मी नाचू का?
काढताय का? नाही, तुझ्यामुळे मोबाईल स्विच ऑफ पडलाय गप बस.
होय मॅडम, कुणी नाचायचं असतं? हा मी नाचू का?
दोघांनी पण नाचायचं असतं.
हा
हा मग काय,
हा अवघडच आहे.
चला ताई तुम्हाला घेते तेवढं.
दोघांनी नाही का नाचायचं ते असं गाणं आहे.
प्रियंका चल ग नाचू, हाय तुझी इच्छा तर.
तुम्ही कसं पण धडाडा मला करता तुमचं, मला नको, मला नाही येत, नको, मला येत नाही आता, माझा मूड नाही आता, नाही करायचं तर.
नाही नाचतो जमाना. मी सांगेन तसं, सांगेन तसं नाचायचं. चल की. हा बघितलं मूडवरच काय लईच अवघड आहे.
आता मूड नाही बाबा, तो मूड घालायला सगळा काय आहे तेव्हा.
बघितलं का? होय राणे, यांचं तर काय मला जमणं चालू फोटो काढतात. तर आपलं पूर्ण डेकोरेशन दाखवतो. आणि
तुम्हाला फोटो काढा म्हणलं, काढलं का हो? होय हो.
हा
मी तासभर मागलाय तर काढलं का?
काय
मी जेव्हा तुमच्या हातात मोबाईल घेतला तेव्हा मला रील्स बनवायला मोबाईल दिलाय.
होय का? बघितलं
आम्ही किती वेळ झाला सगळेजण थांबलो, तुम्ही काढताय का?
दाजीने काय करू लागितलं का तुला? दाजीने काय लाडू फिडू हे का बंद केलंय? बंद का केलंय? चालू कर.
सोडा आणून दिला, सोडा दाजीने सोडा आणून दिला.
हा दाजीने सोडा आणून दिला. हा
मी त्यांना काय पण सांगते आता ते लगेच जातात भाऊ.
हा. बर मित्रांनो, आपल्या गौराई पूर्णपणे दाखवतो वाघमारे फॅमिलीच्या. तर पुढं काय काय ठेवलं सविस्तर मी काय दाखवलं नव्हतं तुम्हाला. तर पहिल्यांदा सर्वप्रथम इकडं आपली लाईट आहे आणि हे असं पूर्ण घराचं वातावरण आहे.
गाणं घातली
बघितलं का? हे पूर्ण आपलं घरातलं डेकोरेशन बघितलं प्रियंका? हे पूर्ण आपल्या घरचं वातावरण आहे असं. तर हे बघा इकडनं वरनं समजा आपल्या जेवढ्या आहेत सोसायटीमधल्या समजा येते ते. हे आल्यानंतर हे घराला आपण हे असं लावलेलं आहे. हे लावल्यानंतर आतमध्ये एंट्री केली की हे पहिल्यांदा तुम्हाला फोकस लाईट गोल रिंग दिसन, रिंग दिसन.
पप्पा तुमच्या दुग्या
आणि नंतर हो का इथनं लाईट मी घेतलेली असा कलरमध्ये हो का, हे बघितलं ना?
नाही करायची रील्स. हे करते ती रील्स करायचे अशी चिक्कू मोडते ती.
हा थांब की. ही असा पडदा हे न समजा आयतं आणलेलं आहे.
एवढंच करायचं आपल्याला कुठे येतंय?
बायकोने माझा फेस पाडला तवा आणलंय तिला.
मला पण टाकायला लागलं.
तर हे बघितलं का असं आहे. तर त्यामध्ये असा कॉर्नर हा.
आणि ऐक की, होय बावड्या, ती पडदा आणायला मीच बघितलं तिथं आणि प्रियंकाला फोन करून सांगितलं ते अगं म्हणलं तिथं.
त्यांच्या व्हिडिओला कॉपीराईट पडेल.
हा, तुम्हीच कॉल करता का?
हो, लय भारी होत ती.
विषय झाला काय, मॅडमने कॉल केला की बावडे अरे लय भारी छत आहे तो असं, तर घ्यायचं का
तुमच्या मागं लागून आणलंच की.
हा,
वगैरे कॉल केला. मग ती बघून तर माया माग लागली ती.
अरे लय भारी होती ती. मला म्हणत होत्या फळ्याच्या आपण पायऱ्या करू म्हणलं, तिथं प्लास्टिकच्या पायऱ्या लय भारी आणि छत्री काय म्हणलं.
हा ना, तिला सांगितलं.
तिला सांगितलं फोन करून.
इकडे बघा, पुढचं दाखव. तर हे बघितलं, तिकट झालं.
कट का केला सरसकट घ्यायचं सोडून?
हे बघितलं, असे हे फुलं, हे असं डेकोरेशन आपलं. तर लाईटी हे कसं लावलेलं बघा, ही लाईट, ही लाईट, ही लाईट, हे अशा अशा लाईटी वगैरे अशा लाईटी त्या बघितलं.
भूक लय लागली, धरा खायला आपलं थोडं थोडं. धरा सोनपापडी. भूक लागायला लागली आता.
आणि हे कल्या पण साईडने आपण असं सोडलेलं आहे.
धर राणी.
हे खाली खाली आल्यानंतर परत त्याला आतमध्ये ह्या अशा झुरमुळ्या वेगवेगळ्या कलरचे आपण लावलेले आहेत 3-4.
धर खायला, भूक लागली आता लय.
हा, इकडनं असा फोकस मारलेला आहे जेणेकरून की ब्ल्यू, रेड, येलो अशा कलरच्या लाईटी खाली असा फोकस पडतो ह्यांच्यावरती, खायावरती.
ए दुर्गा धर.
नंतर असा हा मध्ये आपला जम्मू आणि हे जम्बो बल असा लावला गोल फिरतोय, त्या पण लाईटी आहेत.
काय कुठे खायला
आणि हे इकडल्या साईडला एक असं सोडलेलं आहे आणि इकडल्या साईडला एक असं आपण
चहा पण कसल्या बी बसल्या जाळीमध्ये द्यायला
बोलू नका, ते जेवण खाऊन येणार.
हे सोडलेलं आहे. बघितलं, असं सोडल्यानंतर असं साईडने पण अशी काळे माळ मी फिरवली समधेकडून.
ते वाटतंय लोकांनी
बघितलं, हे आता आपली लक्ष्मी तुम्हाला दाखवतो.
ती काय इथं शेजारी ए लक्ष्मी हलवायला लागते त्या मग उतरायची पुन्हा. आधी हलव.
हे बघितलं, हे असे असे
हलव लागते
हलवा, व्हिडिओ चालू
पूर्ण असं गळ्यामध्ये डाग वगैरे घालून हात पे
लक्ष्मी हलवा लाग. ए कोण हलवत तिकडं आधीच?
ए
सॉरी सॉरी, मला वाटलं वामाच आहे.
इकडं बघा, इकडं अशी ही थुरली आणि हिला धाकटे म्हणतात. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो बाहुला.
हलवा आत्या लक्ष्मी.
तर इथं बैल ठेवलाय. इथं एक छोटासा आपला गणपती, इथं गणपती ठेवलाय. भाजी भाकर खाल्ली.
काय
आणि इकडं असं हे पुरणपोळी इकडं बघितलं. नंतर इकडं एक बाहुली ठेवली अशी आणि इकडं पण अशी बाहुली ठेवलेली आहे.
भात या.
हां,
मला मोबाईल दिला,
आणि इकडं असं खेळणं पुढं ठेवलेलं आहे, बघू शकता असं खेळणं आहे.
मला मोबाईल दिला वेळ चालू होता.
इकडं काय काय ठेवलं या, कडधान्य ठेवलेले आहेत, डाळी, मूग, पीक हे सारं.
अहो त्याला काय दुसरी घे चांगले.
इथं पंत्या वगैरे, इकडं फळं ठेवलेली आहेत सारं. असा खाऊ केलेला आहे, करंजी, हे शेवळ्या भात वगैरे, इकडं कंस, इकडं मोदक, चकली बघितलं, इकडं मोदक केलेले आहेत, इकडं लाडू असं केलेलं आहे पूर्णपणे.
सोनपापडी खाल्ली आम्ही आता.
आणि हे लाडू के ठेवले नाहीत का ग पुढं?
हा
मोदक मग ती काय
हे हो का?
लाडू मोदक एकच या.
हा कुत्रा कसा बघतो ग, बांडा कुत्रा. आणि इकडं असं देव पण पूजलेलं आहे, देव पूजायला लागतात बघितलं का?
हे चल मग फोटो काढून घे, भूक लागली, किचरायला लागले राव. हा लागले, फोटो काढून घेऊ.
अशा प्रकारे आपलं हे गणपतीचं ह्या महालक्ष्मीचं डेकोरेशन. आता गणपतीचं डेकोरेशन तुम्हाला दाखवतो. कुठे गेलती?
शेजारी गेलते हळदी कुंकूला. थांब, आज लक्ष्मी हलवा लागते पण
हलवा की मग.
हो का?
उतरायची.
हलवते.
जमतंय. आणि इकडं आपला गणपती दाखवतो तुम्हाला. गणपतीचं डेकोरेशन हे बघा, असं गणपती डेकोरेशन आहे. साईडने लाईटी वगैरे लावून बघितलं का?
अयो
तर आपला गणपती असा आहे. इकडं उंदीर आणि असं पाय वगैरे इकडं बघितलं सोनं वगैरे.
तिथं भिजली.
आणि इथं असं डेकोरेशन आणि कापड वगैरे ठेवून हे बघितलं का? आणि इथं साईडने आपण असं जरमुळ्या लावलेल्या आहेत. हे डेकोरेशन हे असं साईडने माळ सोडलेले ते एक एक
आता नाही होते सवय इकडं.
हो, वीज दे अगं.
बाग
दे, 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 दे.
बघितलं इकडनं एक साईडने सोडलेले असं नारळ वगैरे ठेवून असं मंदिर केलेलं आहे.
ते त्याचं
दुसरी गोष्ट इकडे एक फोकस लावलेला आहे ह्याने, जेणेकरून हे जर हे बघा हे समजा तुम्हाला सांगतो इकडं हे करतंय कलर मारतायत इकडं.
ध्यान देते आधी तास भरायचं असतं, ध्यान द्यायचं असतं.
म्हणजे हा कधी तुम्हाला जाणवणार, तुम्हाला दाखवतो मी.
लक्ष्मी जायच्या टायमाला पण
हळू.
हे एक फोकस बंद केलं, हे एक दोन बंद केलं ना तर असं बघितलं का असं दिसणार आहे तुम्हाला. चमा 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 चमकतंय बघितलं का? कसं नियोजन आहे इकडं ह्याचं
तुझे माग पण एकदा वर तिथं बघ.
गणपती
हो 4 वाजले.
आणि इकडं महालक्ष्मीचं झालं का? इडे वगैरे घेतलं समजा.
इड नाही जोरात.
पोरीला खायला वाढकी परत कर किती.
अहो ते यायला तर रील्स फोटो मी दिला होता की ते रील्स थांब थांब म्हणते म्हणते रील्स फोटो होते मग नेते.
अरे तो दिली तर ही करते का तू? समजा हलवलं गाड्या, काय केलं काय केलं, लाईटी
कसं खायला खाल्लाय तुम्ही नका लय मनाला लागून घेऊ, तुम्ही माझ्या मागे लागताय सारखं.
लाईटी बंद केल्या. काय करते या?
पण लक्ष्मी हलवायची असते ते.
काय लक्ष्मी हलवल्यावर काय होतं?
हलवा लागतात त्या त्यांना काय म्हणतात आता, आणि ते म्हणतात जागा करावं लागतं ते कधी घरात आणायच्या आधी जायच्या टायमाला का?
ते चाललंय नांदायला घरी. तीच की मग आताच की नाही आता.
हा जागा करावं लागतं त्यांना. आ
काय हलवून काय होतं काय काय?
कुठं? अहो ते वरच्या आत्या काकूच्या दिली लग्नाला गेलं नव्हतं म्हणून त्यांनी आता दिले आत्याला हळदी कुंकाला.
हो का, ह्यांचं काय चालू इकडं?
लग्नाला त्यांच्या मुलीच्या गेलं नव्हतं त्यांना आत्या त्यांनी दिले.
काय करते राणी काय काय सासूबाई आहे इकडं. तर अशा प्रकारे आपल्या लक्ष्म्या तर निघाल्यात आता.
कधी झालं लग्न? 2-3 महिने बराच बराच महिना झाला.
बघितलं का? असं नियोजन आहे.
कशात?
कसं वाटलं सांगा.
ते लग्न झालं त्यांच्या मुलीची साडी दिली तुम्हाला ते.
बरं, घेतलं वरचं लगीन झालं किती दिवस झालं ना?
4-5 महिने होऊन गेला असता ना.